छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कडेठाण इथल्या महालक्ष्मी देवीच्या नवरात्र महोत्सवाला सुरुवात झाली आहे. सकाळी गावातून मिरवणूक झाल्यानंतर मंदिरामध्ये घटस्थापना पुजारी आणि गावकऱ्यांच्या हस्ते करण्यात आली. कोल्हापूरचं श्री महालक्ष्मीचं कडेठाण हे महाराष्ट्रातील एकमेव उपपीठ म्हणून ओळखलं जातं. सध्या राज्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीची बळीराजावरील संकट टळू दे असं साकडं कोल्हापूरच्या उपपेठ असणाऱ्या महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करण्यात आली आहे. कडेठाण इथल्या कोल्हापूरच्या उपपीठ असणाऱ्या श्री महालक्ष्मीच्या मंदिरातून याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडेंनी.
गेलं तर शारदीय नवरात्र उत्सव जो आहे तो सुरुवात झालेला आहे. त्याच पार्श्वभूमीवरती जर पाहिलं गेलं तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यांच्या असणाऱ्या देवीच्या दर्शनासाठी जे आहेत आता भाविकगण जो आहे तो आता या ठिकाणी गर्दी करत असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या आपण छत्रपती संभाजीनगरच्या कडेठाण येथील महालक्ष्मी कोल्हापूरच्या उपपीठ या ठिकाणी आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर भाविकांनी जे आहे ते या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी केल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. पहाटेपासून जर पाहिलं गेलं तर या ठिकाणी जे आहे ते कोल्हापूरच्या उपपीठाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी भाविक जे आहेत ते दाखल होत असल्याचे पाहायला मिळत.
आज आत्ताच नुकतीच करवीर निवासिनी कोल्हापूरचं उपपीठ असलेल्या महालक्ष्मी मंदिर कडेठाण येथे नुकतीच घटस्थापना झालेली आहे. आता अंबाबाईची महाआरती अतिशय भाविकांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये पार पडलेली आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व भाविकांच्या वतीनं मी नवरात्र उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. या वर्षी अंबाबाईच्या चरणी एकच प्रार्थना आहे की अतिवृष्टीचं संकट टळू दे.
पद्धतीने पारंपरिक पद्धतीने अभिषेक पूजा झाली. या ठिकाणी घटस्थापनेचं पूजन झालं. त्याचबरोबर महाआरती या ठिकाणी झाली. सर्व भाविक भक्तांच्या त्या ठिकाणी उपस्थितीमध्ये थाटामाटामध्ये या ठिकाणी सोहळ्या या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि त्यासाठी दूरदूरून राज्यातील सर्व ठिकाणावर या ठिकाणी भाविक भक्त या ठिकाणी येत असतात आणि जगदंबा देवी भक्तांच्या इच्छा मनोकामना या ठिकाणी पूर्ण करते आणि त्यामुळे श्रद्धेने लोक या ठिकाणी येत असतात.
त्यामुळे शेतकऱ्यांची इडापिडा आपण टळू दे अशी देखील चरणी जे आहेत आता देवीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर, विजय चिडे, Jai Maharashtra.